तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. स्वर्गीय प्रताप शेठदादांना भावपूर्ण आदरांजली. शिवप्रताप व शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक, All India Gold and Silver रिफायनरीचे संस्थापक अध्यक्ष सुवर्णश्री स्वर्गीय प्रतापशेठ दादा साळुंखे पंच्याऐंशीवी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited, Vita. सर्व संचालक, सभासद, ग्राहक व कर्मचारी वृंद. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पालकांनो सावधान. आपला मुलगा मुलगी सकाळी कॉलेजला जातात, व्यायामासाठी म्हणून बाहेर पडतात, सिनेमाला जातात, ट्रिपला जातात, त्यांच्यावर पालक म्हणून लक्ष ठेवा. कारण प्रत्येक वेळी पोलीस मदतीला येऊ शकत नाहीत. कारण नशेखोरी एवढी वाढली की शहरात फेरफटका माराल तर स्मशानभूमी, कॉलेजच्या पाठीमागची अडगळीची जागा, खुली मैदाने, आडोशाला इंजेक्शन सिरिंज, गांजाची पाकिटे, गोळ्यांची पाकिटे, सिगरेटची थोटके, दारूच्या बाटल्या पडलेल्या आढळतील. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी पोलिसांवर अवलंबून न राहता आता आपल्या पाल्याचे पोलीस स्वतःच बना व आपला मुलगा खरंच या नशेखोरीच्या विळख्यात सापडला नाही ना याची खात्री करा. कारण या नशेच्या विळख्यात एकदा सापडलेला मुलगा परत तुमचा होऊ शकत नाही. या विळख्यात सापडलेला मुलगा तुमचं सोनं नाणं, पैसा, जमीन याची फार वाट लावणार हे त्रिवार सत्य आहे. पोलीस आपले काम करीत आहेत, प्रत्येक ठिकाणी ते लक्ष ठेवू शकत नाहीत. त्यामुळे वेळ आणीबाणीची आहे. तुम्ही काही दिवस आपल्या मुलाला धाकात ठेवा, तो या नशेखोरीच्या विळख्यात अडकणार नाही याची काळजी घ्या. कारण मोबाईलमुळे भारताचं भविष्य असणारी तरुण पिढी बर्बाद होत आहे. गावागावात, चावडीवर, पारावर, कट्ट्यावर, बस स्टँडवर गावचा अभिमान असणारी तरुण पोरं नशा करताना दिसून येत आहेत आणि त्याचाच फायदा घेण्यासाठी हे राक्षस असले प्रकार करून गलेलट्ट होत आहेत. कुणीही याविरुद्ध बोलायला तयार नाही. एखादा प्रकार घडतो, चार दिवस चर्चा चालते आणि परत हे सगळं कसं सुरळीत सुरू होतं. नशेखोरांविरुद्ध आंदोलनं झाली, पथनाट्य झाली, तक्रारी अर्ज आले, पण ज्यावेळी पोलीस मनावर घेतील, यांचं कंबरड मोडतील, तेव्हाच हे थांबू शकेल. Vita पोलिसांनी हे मनावर घेतलं आहेच, पण आपणही स्वतः सावध व्हा, कठोर व्हा, अन्यथा तुमचा म्हातारपणीचा आधार असणारा तुमचा मुलगा नशेखोरीत अडकून स्वतःच काठी धरूनही चालण्याच्या लायकीचा राहणार नाही. Abhijit Shinde, Prime News, Vita. त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Doctor Swati Patankar, यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग, आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.